नाशिकमधील आडगाव या परिसरामध्ये हायवे लगत हा मुंबई आग्रा हायवे बघू शकतात. येथेच तुम्हाला डीमार्ट देखील आहे. आडगावच्या याच परिसरामध्ये ready possession two B H K flat विकणे आहे. या बिल्डिंगचा प्लॉट डबल रोड कॉर्नर आहे. पूर्व पश्चिम फेसिंग असलेले सगळे फ्लॅट आपणास बघायला मिळेल. टू बी एच के एक हजार पन्नास स्क्वेअर फीटच्या फ्लॅटमधील देण्यात आलेला लिव्हिंग एरिया, लिव्हिंग स्पेस. या प्रोजेक्टमध्ये लिफ्ट, पार्किंग, प्रत्येक फ्लॅटला सोलर देखील आपणास मिळते. लिव्हिंगला अटॅच रोड फ्रंट स्पेशियस अशी टफन ग्लाससोबत ही प्रशस्त बाल्कनी मिळणार आहे. Table top wash basin, common वॉशरूममध्ये आपण बघू शकता फ्लोरिंग आणि टाईल्स कशा पद्धतीने लावण्यात आलेले आहे. या टू बी एच के फ्लॅटमधील हा पहिला कॉमन बेडरूम. यानंतर देण्यात आलेला एल शेपमध्ये किचन, पूर्ण फॉल सिलिंगपर्यंत टाईल्स आणि किचनला देखील ड्राय बाल्कनी, युटिलिटी स्पेससाठी देखील अजून एक बाल्कनी मिळते. आणि या टू बी एच के फ्लॅटमध्ये एक मास्टर बेडरूम देखील मिळतो. किंमत आहे खरेदी खर्चासोबत छत्तीस लाख पन्नास हजार. प्राईज निगोशिएबल आहे. लोकेशन अतिशय प्राईम आहे. हायवे लगत ही प्रॉपर्टी आहे. या प्रॉपर्टीला एकदा साईट व्हिजिट करा. नक्कीच हा फ्लॅट तुम्हाला आवडेल.